बाबासाहेब आंबेडकर यांना नको असलेली बहुजन समाजाला नको असलेली मनुस्मृती तिचा निषेध करायला पाहिजे तसंच ती मनुस्मृती शालेय शिक्षणात येता कामा नये तसंच फडणवीस साहेबांनी देखील हेही सांगितलं आहे सातत्याने बोलले की लोकसभेला राष्ट्रवादीला दहा ते बारा जागा मिळाल्या आणि आता त्या चारच मिळाल्या मात्र आता तुम्ही ऐंशी ते नव्वद जागांची मागणी केली तुम्हाला के वाटतं बी <laughs> जे की तुमचं हे सगळं म्हणणे मान आता असं नाही की या जागेवर मी माझा विषय माझ्या पक्षाच्या अंतर्गत बैठकीमध्ये मांडला त्याचं सुद्धा लोकांना एवढं वाईट वाटलं की असं करू नका मात्र तुमच्या समोर मी बोलणारच नाही मला जे काही सांगायचं मी माझ्या पक्षामध्ये सांगतो कारण पक्षामध्ये येताना जे काही त्यांनी सांगितलं त्यांनी त्यांना आठवण करून दिली होती एवढंच पण ते तुम्ही असं चर्चा करता चॅनलमध्ये चर्चा करता ते बरोबर नाही त्यांना समजत्या ते, ते काय समजत्या ह्या तुम्ही तुमच्या पक्षामध्ये बोलता चर्चा करता आम्ही कुठे काय बोलतो तुमचा अधिकार आहे माझ्या पक्षामध्ये बोलताना अंतर्गत काय बोललं पाहिजे कुणी काय बोललं पाहिजे हा आमचा अधिकार आहे तो मान्य करायला पाहिजे सगळ्यांनी असं मला वाटतं तर ठीक आहे आता ते सिनियर आहेत काय त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे माझं म्हणणं एवढंच आहे की जितेंद्र आव्हाडांना आणखीन काय टीका करायची तुम्ही टीका करा परंतु तो तो टीकेचा अधिकार तुम्हाला कधी येतो ज्यावेळेला तुम्ही मनुस्मृतीला विरोध कराल त्यावेळेला तुम्ही मनुस्मृती जाळा करा त्याची आणखीन टीका करा माझं काय म्हणणं नाही परंतु आता असं चाललेलं आहे की मनुस्मृती शेतात बाजूला आणि तो जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड काय त्याला आणखी काय तुम्हाला ते शिक्षा करायची त्याला शिक्षा माझं काही म्हणणं नाही जे तुम्ही करणारे बोलणारे आहात आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्हाला प्रेम आहे मला मान्य आहे ते असलंच पाहिजे तर बाबासाहेब आंबेडकरांना नको असलेली बहुजन समाजाला नको असलेली मनुस्मती तिचा तुम्ही निषेध करायला पाहिजे आणि ती शालेय शिक्षण येत्या कामानं एवढंच माझं म्हणणं आहे मला पण तो हा प्रश्न विचारला की तो गुजरातचा कांदा काय सफेद कांदा होता म्हणून तो गेला आता बेंगलोरचा कुठला कांदा रोजी अनियन वगैरे काय म्हणतात मी फडणवीस साहेबांशी बोलणार आहे त्या संदर्भामध्ये किंवा त्यांनी जे आहे ते थोडंसं दिल्लीच्या लोकांना बोललं पाहिजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्याच्यामुळे सातत्याने अन्याय होतो असं वाटतं अर्थातच आमच्या एका बाजूला गुजरात आहे दुसऱ्या बाजूला कर्नाटक आहे त्यांचा रस्ता मोकळा होतो यांचा रस्ता मोकळा होतो आणि आमचा रस्ता सुद्धा थोडा थो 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 मोकळा करून द्या काय अशी मागणी आपण करायला पाहिजे ते रास्ते आहे असं मला वाटतं ते आपण मोदी साहेबांसमोरसुद्धा केलेली होती किंवा शेतकरी अडचणीत आहे तुम्ही त्यांना काहीतरी मदत होईल असं निर्णय आपल्याला घेतली पाहिजे